रमेश रात्रभर झोपू शकला नाही. दोन दिवसांपूर्वी त्याचे लग्न झाले होते. आज त्याची सुहागरात होती. बाकीच्यांप्रमाणे त्यानेही सुहागरातची स्वप्ने बघितली होती. पण आजच्या रात्री त्याच्यासाठी काय वाढून ठेवले होते हे त्याला माहीत नव्हते. रमेश सीमाला घेऊन फिरायला निघाला होता. गेल्या चार वर्षांपासून त्यांच्यात प्रेमसंबंध होते. घरच्या अडचणीमुळे त्याला तिच्याशी इच्छा असूनही लग्न करता येत नव्हते आणि आता ती थांबायला तयार नव्हती. बराच वेळ झाला पण दोघेही एकमेकांशी बोलत नव्हते. अचानक ती बोलली, मी प्रेग्नंट आहे. रमेशने जागीच गाडीचा ब्रेक दाबला. हा धक्का जबरदस्त होता. तो काही न बोलता तिच्याकडे बघतच राहिला. तिचा पुढचा प्रश्न तर त्याला चांगलाच कोड्यात टाकणारा होता. आजच्या आज माझ्याशी लग्न कर, नाहीतर मी जीव देईन. आता झाली पंचायत. तिची समजूत काढत त्याने तिला गावाच्या बाहेर आणले होते. डोंगराच्या कडेला गाडी लावली आणि ते डोंगर चढायला लागले. आताच्या परिस्थितीमध्ये तर हिच्याशी लग्न शक्य नाही आणि ही तर थांबायला तयार नाही. कसं समजावायचं हिला? त्याने तिच्याकडे बघितले. ती रडत होती. त्याने तिच्या डोळ्यात पाहिले आणि त्या डोळ्यातल्या पाण्यामागे त्याला तिची हिरवीगार नजर दिसली. तो चपापला आणि त्याने आपली नजर झटकन खाली केली. एवढ्या वेळा त्याने तिच्या डोळ्यात डोळे घालून स्वप्ने रंगवली होती. पण ही हिरवीगार नजर त्याला कधीही जाणवली नव्हती. तो काही एक न बोलता डोंगर चढायला लागला. तीही गपगुमान त्याच्या मागोमाग चालायला लागली. संध्याकाळचा गार वारा सुटला होता. तो गार वारा आता अंगाला बोचायला लागला होता. ते दोघे डोंगर चढून वर आले होते. अगदी वर कड्यापर्यंत. ती बसली आणि परत त्याला विचारू लागली, कधी करशील लग्न? तिच्या डोळ्यातील ती हिरवीगार नजर अजून गडद झाली. भीतीचा एक शहारा त्याच्या अंगावर आला. आज ही वेगळीच वाटायला लागली आहे. आता त्याचा ताबा सुटला. तो तिच्याजवळ गेला आणि तिला जोरात धक्का दिला. त्या कड्यावरून तिला जोरात खाली दरीत ढकलून दिले. झपाझप पावले टाकत तो डोंगर उतरायला लागला. चांगलीच रात्र झाली होती. रात्रीच्या त्या भयाण शांततेत त्याच्या पावलांचा आवाज त्यालाच अस्वस्थ करत होता. एक पाऊल टाकले की दोन पाऊल टाकल्याचा आवाज. जणू काही पाठीमागून कोणी चालत येत आहे. त्याने दचकून मागे पाहिले. मागे तर कोणीच नव्हते. परत हा चालू लागला. परत तसाच पावलांचा आवाज. आता आवाज जरा वाढला होता. त्याने पुन्हा मागे वळून पाहिले. मागे कोणीच नव्हते. पण अंधारात एक हिरवीगार नजर त्याचा पाठलाग करत असल्याचा भास झाला. भीतीने त्याची बोबडी वळली. पळतच त्याने गाडी गाठली. गाडीत बसला आणि गाडी चालू करायला लागला. ती हिरवीगार नजर आता जवळ यायला लागली होती. भीतीने तो घामाघूम झाला. गाडीचा स्टार्टर मारला आणि तो वाऱ्याच्या वेगाने तिथून निघाला.
तो रस्त्यावर आल्यावर त्याला जरा हायसे वाटले. मागची पीडा गेली असा सुटकेचा निःश्वास त्याने सोडला. गाडी घेऊन तो घराकडे निघाला. वाटेत चौकात त्याला पक्या भेटला. त्याने गाडी थांबवून त्याला आवाज दिला. पक्या येऊन जवळ येऊन त्याला म्हणाला, काल सीमा गेली. तिने घरातच आत्महत्या केली. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. काही न बोलता तो घाईघाईने तिथून निघून गेला. तिने जर काल आत्महत्या केली तर आज मी तिला कसे काय ढकलून दिले? बहुतेक पक्याचे डोके फिरले आहे. त्याने गाडी सुसाट घराच्या दिशेने नेली. घराच्या बाहेर त्याने गाडी लावली. अचानक त्याचे लक्ष गाडीच्या आरशात गेले आणि तो चपापला. मागच्या सीटवर सीमा रडत बसली होती. त्याने झटकन मागे वळून बघितले. सीमाने मान वर केली आणि ती हिरवीगार नजर त्याचे हृदय छेदत त्याच्या शरीरात घुसली. रमेश तिथेच बेशुद्ध झाला. रमेशला बघायला आज पाहुणे आले होते. त्याच्या मावशीच्या नात्यातील मुलगी होती. दिसायला चांगली होती. दोन्हीकडच्या मंडळींची पसंती झाली. सुपारी फुटली. नवरी मुलगी सगळ्यांच्या पाया पडत त्याच्यापाशी आली. रमेशच्या पाया पडली आणि मान वर करून त्याच्याकडे पाहिले तर तीच ती हिरवी नजर. सीमाला जाऊन तीन वर्षे झाली, पण हीच हिरवीगार नजर, काहीसुद्धा बदल नाही. तो दचकला. ह्या मुलीचा फोटो त्याच्या मोबाईलवर होता. त्यात तर त्याला असे काही जाणवले नव्हते. मग मगाशी बघितले ते काय होते? बहुतेक भास असावा. पाहुणे मंडळी निघून गेले आणि रमेशने मोबाईल उघडून पाहिला. ह्यात तर ती एकदम गोरीपान दिसत होती. काळेभोर केस, लांब नाक, पाणीदार डोळे, सारं कसं व्यवस्थित नीटनेटकं. अचानक फोटोतले डोळे कोरडे पडायला लागले. डोळ्यांचा काळा रंग नाहीसा झाला आणि अचानक ती हिरवीगार नजर त्याच्याकडे रोखून बघायला लागली. त्याच्या अंगाला दरदरून घाम सुटला. त्याने पटकन मोबाईल बंद केला. बाहेर सोसाट्याचा वारा सुटला होता. खिडकी एकमेकांना धडकून आपटत होती. तो आवाज त्याला असह्य होऊ लागला. तो खिडकी बंद करायला उठला. खिडकी बंद करताना त्याचे लक्ष बाहेर गेले. ते दोन हिरवेगार डोळे त्याच्याकडेच नजर लावून बघत होते. रमेश जागेवरच कोसळला. आज रमेशची सुहागरात होती. तो त्याच्या खोलीत आला. नवरी बेडवर डोक्यावर पदर घेऊन बसली होती. तो काहीसा लाजला. मागे वळून दार बंद केल्याची खात्री केली. अंगावरचा शर्ट काढून खुंटीला टांगला. लाईट बंद केली आणि बेडपाशी आला. बेडवर कोणीच नव्हते. त्याने तिला जरा चाचपले, पण ती बेडवर कुठेच नव्हती. तो जरा घाबरा झाला आणि एकदम लाईट लागली. ती बेडच्या बाजूला उभी होती. मग लाईट कोणी लावली? त्याला काही सुचेना. त्याने तिला लाईट बंद करते का असे विचारले. तिने होकारार्थी मान हलवली आणि तिथूनच बटणाकडे हात लांबवला. तिचा हात लांब लांब होत बटणाकडे जात होता. रमेशने एकदम डोळे बंद करून घेतले. भीतीने त्याची गाळण उडाली. लाईट बंद करून ती आता त्याच्याकडे यायला निघाली.
तो जोरात ओरडला, थांब, तिथेच थांब. ती थांबली, पण तिची ती हिरवीगार नजर एकटक त्याच्याकडे पाहत होती. रमेशचा श्वास आता अडकायला लागला. ती नजर आता त्याला सहन होईना. त्याने तिला कसेबसे लाईट परत चालू करायला सांगितले. लाईट लावली पण ती कुठेच दिसेना. तो कावराबावरा झाला. बेडवरून झटकन उठला. खोलीत इकडे तिकडे नजर टाकली, पण ती कुठेच दिसेना. अचानक त्याची नजर कपाटाकडे गेली. कपाटाच्या आरशात ती त्याला दिसली, बेडवर बसलेली. रमेशच्या पायातले त्राण गेले. मागे वळून बघितले तर बेड रिकामाच. इथून काहीही करून बाहेर पडलेच पाहिजे. पण जायचे कसे? ती तेवढ्यात मागून आली तर? तेवढ्यात त्याला मागून पावलांचा आवाज आला. त्याला स्पष्ट जाणवले, ती मागून त्याच्याच दिशेने येत होती. रमेशची भीतीने गाळण उडाली. तेवढ्यात त्याला आठवले. कपाटात हनुमानाचा फोटो आहे. तो मागे न वळता कपाटाकडे जायला निघाला. मागून पावलांचा आवाज आता जवळ यायला लागला होता. रमेश पूर्ण घामाघूम झाला. काही झाले तरी मागे बघायचे नाही हे त्याने पूर्णपणे मनाशी ठरवले होते. तो चालत चालत कपाटापाशी पोहोचला. पावलांचा आवाज पण त्याच्या अगदी जवळ येऊन पोहोचला होता. त्याने पटकन कपाट उघडले तर तो दचकला. कपाटात ती बसली होती आणि ती हिरवीगार नजर त्याच्याकडे रोखून बघतच होती. रमेश आता भीतीने थरथर कापायला लागला. ही जर कपाटात बसली तर मागे कोण आहे? त्याने मागे वळून बघितले तर मागे कोणीच नव्हते. मग तो पावलांचा आवाज तो हा विचार करताच कपाटातून ते दोन हात बाहेर आले आणि रमेशच्या गळ्यात हळुवारपणे मिठी मारायला लागले. रमेश जागीच कोसळला. रमेश काही वेळाने जागा झाला. घसा कोरडा पडला होता. जे काही घडले ते स्वप्न की सत्य याचा मेळ त्याला घालताच येईना. बाहेर कोणाला आवाज मारावा तर तोंडातून शब्दच बाहेर पडत नव्हता. मगापासून जे काही घडले ते एखाद्या चित्रपटाप्रमाणे त्याच्या डोळ्यांसमोर सरकू लागले. श्वास रोखून तो झालेल्या घटनांचा विचार करायला लागला. मगाशी आपल्या गळ्यात हात टाकून ती कुठे गायब झाली हे त्याचे त्यालाच कळेना. आत्ता उठावे तर ती पुन्हा कशा अवस्थेत समोर येईल याचा विचार मनात येताच त्याच्या अंगावर शहारे आले. तिची ती हिरवीगार नजर त्याला राहून राहून अस्वस्थ करत होती. पण ती गेली तरी कुठे? बाहेर तर गेली नसेल? हा विचार मनात येताच तो ताडकन उठला. आता स्वतःपेक्षा त्याला घरातल्या बाकीच्यांची काळजी वाटू लागली. त्याने बेडरूमचा दरवाजा हळूच उघडला आणि बाहेर नजर टाकली. बाहेर सर्वजण गाढ झोपेत होते. पावलांचा आवाज न करता तो हळूहळू वडिलांकडे गेला. तेही गाढ झोपेत होते. बाबा, बाबा त्याने आवाज दिला, पण काहीच हालचाल नाही. अचानक मागून पावलांचा आवाज आला. रमेशचा श्वासोच्छ्वास वाढू लागला. त्याला काही केल्या मागे बघण्याचा धीर होईना. त्याने पुन्हा बाबांना हाक मारण्याचा केविलवाणा हा प्रयत्न केला, पण तोंडातून शब्दच फुटेना. पावलांचा आवाज आता जवळ येऊ लागला. त्याने धीर एकवटून मागे पाहिले. मागे तर कोणीच नव्हते. तो चपापला. इकडे तिकडे नजर टाकली, पण कोणीही नव्हते. त्याची नजर उभ्या उभ्याच घरभर फिरू लागली. कपाट, सोफा, किचन ओटा, वरचा पोटमाळा सारे काही एका नजरेत डोळ्याआड झाले. पण कुठेही हालचाल नव्हती. काय करावे हा विचार करतानाच त्याची नजर पुन्हा बाबांकडे गेली. त्यांचे डोळे सताड उघडे होते आणि दात विचकून ते त्याच्याकडे बघत होते. भीतीने किंकाळी त्याच्या तोंडातून बाहेर पडले. बाबा एकटक नजर रोखून त्याच्याकडे पाहत होते. ती नजर भेदक तर होतीच, पण आता ती रमेशच्या जवळ यायला लागली. तो भीतीने दोन पावले मागे सरकला. घरातले सर्वजण गाढ झोपेत होते. रमेशच्या मनात प्रचंड गोंधळ माजला होता. मागे मागे सरकत तो बेडरूमच्या दरवाजापाशी आला. बेडरूममध्ये नजर टाकली तर आत कोणीच नव्हते. तो हळूच बेडरूममध्ये घुसला आणि दार बंद करता एकदा नजर बाहेर टाकली. बाबा गाढ झोपेत होते. काही क्षणांपूर्वी हेच आपल्याकडे डोळे रोखून पाहत होते यावर त्याचा विश्वास बसेना, एवढे ते गाढ झोपेच्या अधीन झाले होते. झाला तो भास की वास्तव याचे कोडे त्याला काही केल्या सुटेना. त्याने बेडरूममध्ये कोण नसल्याची खात्री करून घेतली. बेडरूमची लाईट लावली आणि दार घट्ट बंद केलं. तिथेच तो चुकला. पुढे काय वाढून ठेवलेय याची त्याला कल्पनाच नव्हती. सरसर चालत तो बेडपर्यंत आला आणि बेडवर येऊन झोपला. आजची रात्र कशीही करून संपली पाहिजे लवकर असा विचार करत त्याने घड्याळाकडे पाहिले. घड्याळाचे काटे जागेवर थांबले होते. ते कधी बंद पडले होते कुणास ठाऊक. त्याने पांघरूण घेतले आणि डोक्यापासून पायापर्यंत ओढून घेतले. पांघरुणात तो झोपायचा प्रयत्न करू लागला. पण त्याला जाणवले की पांघरुणात तो एकटा नव्हता. अजून कोणीतरी पांघरुणात होते. पांघरुणात ती होती. अचानक लाईट बंद झाली आणि तिने रमेशला जवळ ओढले. मेहंदीच्या हातावर आता केळसवाणी केस होते. त्याचा कुबटसा वास त्याला असह्य होऊ लागला. त्याने उठायचा प्रयत्न केला, पण तिने आपल्या केसाळ हाताने त्याला पुरते जखडून टाकले होते. त्याचा श्वास आतल्या आत गुदमरू लागला. जसाजसा तो तिच्या मिठीतून सुटायचा प्रयत्न करायचा तसतसा तो आणखी जकडला जात होता. शेवटी त्याचे प्रयत्न थकले. आता तो तिच्याकडे पाहायला लागला. त्या गर्द अंधारात तिचा तो भेसूर चेहरा त्याला स्पष्ट दिसत होता. तिचे ते हिरवेगार डोळे आता तो अगदी सहजपणे पाहू शकत होता. "का मारलेस मला? " तिने दात विचकत सीमाच्या आवाजात त्याला विचारले. रमेशच्या अंगावर शहारे उठले. म्हणजे ही सीमाच आहे तर. त्याने ताकद एकवटून तिला ढकलून दिले.
आणि ताडकन बेडवरून उठला. ताकद एकवटून त्याने उशी तिच्या तोंडावर दाबली. ती कर्कश आवाजात किंचाळली. पण रमेश पुरता पेटला होता. ती हातपाय झाडत होती. पण रमेश मागे हटत नव्हता. आता जर हिला सोडले तर आपण वाचत नाही हे त्याला पक्के कळून चुकले होते. हळूहळू तिचा जोर कमी पडायला लागला. ती शांत झाली. घामाघूम होत रमेशने उशी बाजूला काढली. ती निपचित पडली होती. तिचे ते हिरवेगार डोळे बाहेर लोंबत होते. आता ती उठणार नाही याची खात्री पटताच तो उठला. कपाटातून दोरी बाहेर काढली. तिच्या मानेभोवती गुंडाळली. छताच्या फॅनला बांधली आणि करकचून ओढली. तिचे निस्तेज शरीर फॅनला लटकवले आणि खाली बसला. आता आपल्याला काहीही धोका नाही असा विचार मनात येताच त्याला जरा हायसे वाटले. नेहमीप्रमाणे रमेशचे वडील सकाळी उठले. आवरून फिरायला निघाले. चांगले दोन तास वेशीपर्यंत फेरफटका मारून ते घराकडे निघाले. एव्हाना चांगलेच उजाडले होते. उन्हे वर आली होती. घराजवळ येताच त्यांना गर्दी दिसली. ते धावतच पुढे गेले. घरात एकच हलकल्लोळ माजला होता. रमेशच्या बेडरूमच्या दारात नवी नवरी खाली मान घालून ओक्साबोक्शी रडत होती. ते बेडरूमपाशी गेले आणि आतले दृश्य पाहून पटकन खालीच बसले. रमेशने छताच्या फॅनला दोरीने फाशी लावून घेतली होती. कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईबही नक्कीच करा. धन्यवाद.